नमस्कार, Sudha's Food lab आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवते चिप्स, जे की मी सावलीमध्येच वाळवणार आहे, उन्हामध्ये नाही. आणि त्यामध्ये काय कसं बनवायचं, कसे तुमचे चिप्स हे पांढरे शुभ्र होतील, यासाठी मी एक नवीन ट्रिक पण तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग. तुम्ही असे लांब सुद्धा करू शकता. जर तुम्ही बटाटा असा पकडून खिसलं तर हे सुद्धा चिप्स छान होतात. आपल्या मर्जीवर, आपल्याला मोठे पाहिजे किंवा असे छोटे गोल पाहिजे राऊंडमध्ये, जसे तुम्हाला आवडते तसं आपण करू शकतो. आपले चिप्स हे लाल का होतात, कारण आपण काय करतो की तुरटीच्या पाण्यामध्ये याला भिजत घालून ठेवून देतो, पण आपल्याला तसं करायचं नाहीये. हे खिसून झालं का आपल्याला यामध्ये या पाण्यामध्ये अशी तुरटी फिरवायची आहे. फक्त तुरटी अशी फिरवून घ्यायची आहे चार ते पाच वेळा, जेणेकरून आपले चिप्स हे पांढरे शुभ्र तर होतातच, पण खूप भारी बनतात. बस, जास्त नाही. यामध्ये ना आपल्याला तुरटी ठेचून टाकायची गरज, ना खडा टाकून ठेवायची गरज. असंच करायचंय आपल्याला. मला गोल चिप्स पाहिजे तर मी असं गोल करून घेते. शेवटचा बटाटा आपल्याकडनं खिसायला थोडं लागायची भीती वाटते, तर तुम्ही असं प्रोटेक्टर वापरू शकता जे खिसणीच्या सोबत मिळतं. हे आपल्याला ना जास्त जाड करायचं आहे ना जास्त अतिपातळही नको, जाडही नको, साधारण. कारण तुम्ही जाड हे ठेवलं तर याने काय होतं की सुक म्हणजे सुकताना आपले चिप्स हे पिवळसरपणा येतो या चिप्सला. त्यामुळे जास्त जाड ठेवू नका आणि जास्त पातळही नाही. पातळ ठेवले तर ते करपण्याची शक्यता आहे.
त्यामुळे असे हे आपले खीस झाले. आता मी ही तुरटी आहे याचा नुसतं फक्त असं फिरून घेणार आहे चार ते पाच वेळा. मी यामध्ये टाकणार नाहीये किंवा यामध्येच राहू देणार नाहीये, फक्त असं फिरून घेणार आहे बस. आता आपली आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे या पाण्याला उकळी आली येत आहे, तर आपण यामध्ये मीठ घालून घेऊया थोडं. उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये चिप्स सोडायचे आहेत. उकळी येण्यातच आहे, तर आता मी यामध्ये चिप्स सोडून घेते आपले हळूहळू, जे की आपण तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत घातलेले त्याला मी पाण्यामध्ये सोडून घेते, करू शकता. आणि हे चिप्स आपल्याला उन्हामध्ये नाही तर सावलीमध्ये वाळवायचे आहेत, कारण जर आपण हे उन्हामध्ये वाळवले तर असे कडक होतात. आता आपल्याला एक गोष्ट परत करायची आहे. हे जे तुरटीचा खडा आहे याला मी परत चार पाच राऊंड असे फिरून घेते, फक्तच फिरून घेते, नाही मी यामध्ये सोडून देणार आहे, नाही तर मी कुटून टाकणार आहे. तसं चार पाच वेळा फिरून घेणार आहे बस. बस. आता आपल्याला हे चिप्स शिजले म्हणून कसं सम-, समजायचं, असं थोडं नख टोचून पाहायचं. जर हे असे दबले, टोचल्या गेले तर झाले म्हणून समजायचं. आणि फोल्ड करताना ते तुटले नाही, फोल्ड अशी हे झाली तर मग म्हणजे आपले हे शिजले. असं हे बघा, असं शिजताना दिसतंय, असं वाटतंय की आता हे शिजत आले. हे साईडने असं शिजताना दिसतंय अशा स्टेजमध्ये. आता बघा शिजत आले. जास्त शिजवायचे नाही, गारा करायचे नाहीये, जास्त ओव्हरकुक, थोडे थाडेच ठेवायचे आहेत. आता मी बंद करते आणि याला एका भांड्यामध्ये दुसऱ्या ट्रान्सफर करा, किंवा आपल्याकडे अशी टोपली असेल बांबूची तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता.
बघू शकता इथे मी कामटीच्या टोपलीमध्ये आपले शिजलेले हे चिप्स काढून घेतले, जेणेकरून यामधलं पाणीही झरेल आणि वाळवायला सोयीस्कर होईल. आता आपल्याला हे सावलीत तुम्ही कापडाच्या एखाद्या साडीवर वगैरे टाका किंवा कुठला कापड असेल बेडशीट वगैरे त्यावर टाका, अथवा पॉलिथिनच्या प्लॅस्टिक सीटवर सुद्धा टाकू शकता. तर मी इथे याला कापडावरच टाकून घेणार आहे आणि ते पण घरामध्ये सावलीत. बघू शकता आवाज किती छान वाळले, ते पण घरामध्येच. तर इथे आपले चिप्स तळून रेडी आहे. तुम्ही याला असेही खाऊ शकता किंवा मी यामध्ये थोडं ब्लॅक पेपर टाकून घेते, लाल मिर्च पावडर टाकून घेते. आणि हे बघा किती छान आपले चिप्स हे रेडी झालेले आहेत, अगदी मार्केट सारखे. तर करून बघा आणि कमेंट करून सांगा कसे झाले. आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितला.